नमस्कार. Magical drugs of Ayurveda यातील आपण पुढचं द्रव्य आज बघणार आहोत. तर त्यातील सगळ्यात महत्त्वाचं अजून एक द्रव्य आहे, तर ते म्हणजे बिभितकी. आपण मराठीमध्ये याला बेहडा म्हणतो, हे होतं. तर त्या ह्याच्यामधलं सगळ्यात त्रिफळा म्हणून जे काही वनस्पती आलेले आहेत त्याच्यामध्ये आपण त्यातलं हरितकी बघितलं, अमलकी बघितलं, तर आज आपण बिभितकी बघणार आहोत. तर बिभितकी किंवा हिरड्याची झाडं ही खूप मोठी उंच राहतात, हे राहतात आणि फक्त जी बिभितकीची पानं आहेत ती थोडीशी अशी वरच्या वरच्या बाजूला असतात, म्हणजे बरीच पानं अशी खाली असतात, पण हे जी पानं अशी वर जातात थोडीशी हे असतात. तर हे त्याचं ओळखण्याचं एक साईन आहे आणि खूप हिरवट कलरची ही जी पानं असतात हे असतात, तर हे ओळखण्याचं एक चिन्ह आहे. आणि बिभितकीचं महत्त्वाचं उपयुक्त अंग जे आहे ते म्हणजे फळ आहे त्याचं, ते फळाचं चूर्ण वापरतो आपण. त्यामुळे आपल्याला जनरलाइजली त्रिफळा माहीत आहे, तर त्यातलं महत्त्वाचं कर्म बिभितकीचं जे आहे त्रिफळामध्ये एकत्र वापरत असताना हे उत्कृष्ट अनुलोमक आहे, म्हणजे पोट साफ होण्यासाठी सगळ्यात खूप छान उपयोग ह्याचा होतो, हे होतं. आणि बिभितकीचा वेगळा जो सगळ्यात महत्त्वाचा उपयोग आहे तर ते म्हणजे आपल्या घशाच्या आजारांच्यावर सगळ्यात महत्त्वाचा उपयोग आहे. टॉन्सिल्स वाढणे किंवा घशाला सूज येणे किंवा स्वरयंत्राला सूज येणे, हे होणे, वारंवार सूज येणे, तर ह्या कंठरोगामध्ये बिभितकीचं चूर्ण जर मधावर घेतलं तर हे कंठरोग खूप छान पद्धतीनं बरे होतात. त्याच्यानंतर आवाज जो सारखा बसतो तर ते सुद्धा रिलीज व्हायला लागतात, हे होतात. त्यामुळं बेहडाचं चूर्ण हे कंठरोगावर उपयोगी आहेत. त्याच्यानंतर महत्त्वाचं काम म्हणजे ह्याचं श्वास आणि कास, म्हणजे विशेषतः दम लागणं आणि खोकला हे असतात. खोकल्यामध्ये सगळ्यात सुंदर ह्याचा उपयोग होतो, कारण हा गुणानं कशा आहे, उष्ण आहे, पण ह्याचा विपाक हा मधुर आहे, त्यामुळे कफाचं विलयन खूप छान पद्धतीनं करतं आणि कफ सगळा सोडवून ते बाहेर काढून टाकतं, घशातला सुद्धा कफ एकदम कमी करतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं काय काम असेल तर ह्याचा <clears throat> खोकला कमी करतो तो, हे असतं. त्यामुळं जर बेहड्याचं चूर्ण आणि त्याच्यात जर दुप्पट तुम्ही खडीसाखर चूर्ण जर एकत्र करून खाल्लं तर जो सारखा सारखा लागणारा जो खोकला आहे तर तो खोकला एकदम कमी होतो, हे होतं. त्यामुळं तुम्ही ह्या आपल्या पूर्ण प्राणवायू स्रोतसावर, म्हणजे सर्दी जर सारखी साठून जर खाली घशाकडे यायला लागली आणि घशामध्ये जर कफ राहायला लागला, त्यामुळे जर तो वारंवार जो खोकला येतो तर तो खोकला पूर्ण कमी यायला लागतो. त्याच्यानंतर ज्या आपल्या ज्या फुफ्फुसातल्या नळ्या आहेत तर त्याला जी काही एक प्रकारची सूज येते, ब्रॉन्कायटिस, ॲलर्जेटिक ब्रॉन्कायटिस, ह्यामध्ये सुद्धा भेड्याचं चूर्ण हे खूप छान उपयोगी पडतं. तर त्यामुळे सुद्धा जो लागणारा दम आहे, श्वास आहे, तर तो श्वाससुद्धा आपल्याला कमी करता येतो, हे होतं. त्याच्यानंतर त्रिफळा एकत्रित घेतल्यामुळं आपले इन्फेक्शन्स म्हणजे घशातले इन्फेक्शन्स, फुफ्फुसातले इन्फेक्शन्स हे सुद्धा कमी करण्यासाठी आपण एकत्रित त्रिफळा वापरू शकतो. आणि वेगळा जर बेहडा वापरला तर श्वास आणि कास ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला कमी करण्यासाठी खूप छान पद्धतीनं मदत होते. त्याच्यानंतर अजून एक सगळ्यात खूप छान उपयोग म्हणजे केश आहे. तर बेहड्याचं जे तेल आहे म्हणजे त्या बीचं जे ते आपण तेल बनवतो हे होतं, तर ते उत्कृष्ट केस काळे करण्यासाठी म्हणजे पांढरे केस हे काळे करण्यासाठी आपण त्याचा उपयोग करू शकतो, हे होतं. त्यामुळं बेहडा हा अजून केश म्हणून आपल्याला खूप छान पद्धतीनं उपयोग करता येतो, हे असतं. किंवा बेहड्याचं नुसतं चूर्ण जे आहे तर त्याची राख करून सुद्धा बरेच जण लावतात किंवा तेलामध्ये मिक्स करून लावता येतं किंवा त्याचं तेल करून बेहड्याचं सुद्धा वेगळं तेल करून आपण केश म्हणून वापरू शकतो. त्याच्यानंतर बेहड्याचा अजून एक उपयोग म्हणजे त्याच्या ज्या बीज मज्जा असतात किंवा हे असतात तर ते कृमिघ्न काम करतात, म्हणजे पोटातल्या किंवा ह्याच्यातल्या ज्या बारीक बारीक कृमी आहे तर ते कमी करण्यासाठी किंवा ते त्यांना मारण्यासाठी सुद्धा बेहड्याची बीज मज्जा वापरतात, हे वापरतात. तर त्यामुळं आपल्याला कृमिघ्न कर्म म्हणून सुद्धा ह्याचा उपयोग करता येतो. त्याच्यानंतर डोळ्यांच्या विकारामध्ये बेहड्याचं आणि त्रिफळाचा सुद्धा उपयोग केला जातो. त्रिफळा एकत्रित वापरल्यामुळं डोळे धुण्यासाठी हे म्हणजे आपल्याला आता <clears throat> रांजणवाडी उठते किंवा डोळे येतो म्हणतात आपण, त्यामुळे डोळे सगळे आतून लाल होतात, हे होतात. तर ह्यामध्ये सुद्धा ह्यांचा काढा करून आपण डोळे धुण्यासाठी वापरावा. आणि रांजणवाडी वगैरे उठली तर बेहडा उगाळून त्याचा लेप रांजणवाडीवर किंवा पापण्यांच्या वर लेप लावायचा. त्यामुळं आपल्याला हे डोळ्यांचे विकार खूप चांगल्या पद्धतीनं अजून छान पद्धतीनं बरे करता येतात, हे होतात. तर असा हा बहुगुणी बेहडा तुम्ही वेगळंसुद्धा वापरू शकता. आणि ह्या वेगवेगळ्या आपल्या घशाच्या विकारामध्ये खोकला, दम लागणं, त्याच्यानंतर नेत्रांच्या आजारामध्ये, त्याच्यानंतर केसांच्या आजारामध्ये आणि कृमीमध्ये आणि बऱ्याचशाच काही पोटांच्या आजारामध्ये सुद्धा हा बिभितक खूप आपल्याला उपयोगी आहे, हे होतं. तर असा हा बहुगुणी बेहडा एकतर आपण सेपरेटली पण वापरता येतं आणि त्रिफळा चूर्णामध्ये सुद्धा याचा उपयोग सांगितला आहे. तर तुम्ही हा याचा वेगवेगळ्या पद्धतीनं नक्कीच वापर करू शकताय. तर नमस्कार.